ठिकाणी उपस्थित असलेल्या खेळाडूंना मार्गदर्शन करावं आणि विजयी टीमनं उदगीरचं नाव लातूरमध्ये गाजवावं, हे तुम्ही प्रेरणा या ठिकाणी द्यावी, एवढी विनंती.
आज लोकनेते विलासरावजी देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धेचा समारोप होत असताना बक्षीस वितरणासाठी या मंचावर मुख्य अतिथी म्हणून विराजमान असणारे आमचे मार्गदर्शक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती शिवाजीअण्णा हुडे साहेब, ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा जिल्हाभर संपन्न होत आहे, ते लातूर ग्रामीणचे आमदार धीरज भैया देशमुख यांनी खऱ्या अर्थानं लातूर जिल्ह्यामध्ये कुठल्या स्पर्धेला जर भेट दिली असेल तर ते एकमेव उदगीरच्या या 20 लीग चॅम्पियनशिपला भेट दिली आहे. त्याचं श्रेय खऱ्या अर्थानं ह्याचं जे आयोजन केलेलं आहे त्या टीमला या ठिकाणी जात आहे. या टीमचं आयोजन करण्यामध्ये आमचे सहकारी काँग्रेसचे युवा नेतृत्व सन्माननीय श्रीकांत पाटील, प्राध्यापक गोविंद भालेराव, बिपिन जाधव, श्रीनिवास एकुर्गेकर, फैयाजभाई डांगे, सन्माननीय असरारभाई शेख, अमोल घुमाडे, मिथुन शिंदे, रोहन एनाल्डे, संजय होनराव, अलीम शेख, सोनू पिंपरे, सर्वच अनेक जण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या लोकनेते विलासराव देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिप यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं क्रिकेट हा असा खेळ आहे की उदगीरचं नाव आपण जिल्ह्यावर तर नक्कीच करणार आहात, पण महाराष्ट्रभर करण्याचं हुनर माझ्या खेळाडूमध्ये आहे. मला ही क्रीडा स्पर्धा संपन्न होत असताना एक 8-10 दिवसापूर्वी आम्ही काही जण एकत्रित आलो आणि एक बैठक घेतली. ज्यावेळेस इतकी मोठी स्पर्धा संपन्न करायची असते त्याच्या पाठीमागं नियोजन पण करायचं. आम्ही जिल्हा परिषदेचं मैदान विचारलं, त्यानंतर ITIच्या मैदानाला भेट दिली. जिल्हा परिषदेच्या मैदानावर काही कार्यक्रम असल्यामुळं आपल्याला ते मैदान ऐन टायमाला मिळू शकलं नाही. ITIच्या मैदान थोडंसं लांब होईल आणि त्या ठिकाणी प्रेक्षकाला यायला अडचण निर्माण होईल असा विचार आला आणि त्यातून खरं तर धर्मपाल चवळे यांचं सुद्धा आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो. आमच्या सहकार्यांनी त्यांना विनंती केलं आणि मध्यवर्ती शहराच्या भागामध्ये रात्रभर रोलर असेल, पाणी असेल, सगळं आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांनी, ज्यांची मी नावं घेतो, त्यांचं खऱ्या अर्थानं क्रिकेट प्रेमींनी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करू. खरं तर मल्लापूरच्या संघाचं सुद्धा द्वितीय पारितोषिक जरी मिळालं असेल, खऱ्या अर्थानं जय सेवालाल जे नाव आहे त्या नावाला साजेल असा खेळ तुम्ही उदगीरच्या भूमीमध्ये केला. विनर विनर तर विनरच आहे. हंसराज तुमच्या टीमचं नाव आहे. हंसराज.
येस, जे असेल ते, जे नाव आहे ते नक्की मोठं होणार. त्याचा एक खेळाडू राठोड कोणतर खेळताना मी त्याची बॅटिंग पाहतो. राठोड ना, क्या बढिया, एका एका ओव्हर मध्ये 30 रन, क्या बहुत बढिया. आणि मी तुमच्या टीमचं कौतुक, या महाराष्ट्राचं उद्याचं भवितव्य, धीरज साहेबांना सुद्धा सांगितलं की हेच टीम लातूरमध्ये फायनल जिंकणार आहे निश्चित. आणि हे टीमचा खेळ पाहण्यासाठी श्रीकांत पाटील तुमच्या सर्व सहकाऱ्यांना धीरज भैयांनी लातूरला निमंत्रण दिलेलं आहे. तुम्ही चांगलं नियोजन या ठिकाणी केल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्या आयोजक टीमचं, बिपिन असतील, भालेराव सर असतील, एकुर्गेकर असतील, सन्माननीय फैयाज भाई असतील, असरार असेल, रोहन असतील, सगळ्यांनी मिळून अत्यंत सुंदर नियोजन या ठिकाणी केलं. अण्णा जरी बाहेर गावी असले तर अण्णाचा आशीर्वाद आपल्या टीमच्या आणि सर्व क्रिकेट खेळाडूंच्या पाठीमागं सदैव उभा आहे. जिथं कमी तिथं शिवाजी अण्णा उभा आहे ही मी तुम्हाला ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपण असा उदंड असा प्रतिसाद लोकनेते विलासराव देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिपला दिल्याबद्दल सर्व खेळाडूचं अभिनंदन करतो, थांबतो आणि पुढच्या तुम्हाला भावी आयुष्यासाठी जिथं तुम्ही जाल तिथं नक्की यशस्वी होण्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.